साहेब, आज हा मेळावा आयोजन केला होता, काय सांगाल या संदर्भात?
भारतीय जनता पक्षाच्या वतीने दरवर्षी असे स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाच्या मध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा होतो आणि समोर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाही आलेल्या आहेत. त्या निवडणुकीच्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह, जोश तयार व्हावा याच्यासाठी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून कार्यकर्ते संदेश घेऊन जातील.
साहेब, जे आता महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेनेची युती आहे, या संदर्भात काल एक सेनेचा शहापूरमध्ये मेळावा झाला. त्यांनी असं जाहीर केलं की आम्ही स्वबळावर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लढू.
तर त्यांनी काय जाहीर करायचं त्यांच्या त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. आम्हाला आमच्या वरिष्ठांकडनं अशाच सूचना आहेत. भाषणामध्ये ते सांगतात की आम्ही महायुतीमधून लढणार आहोत, पण आमच्या सहकाऱ्यांना स्वतंत्र लढायचं असेल तर आमची त्याला काही हरकत नाही, त्यांचा त्यांनी निर्णय करावा. मला असं वाटतं की आम्हाला युतीचा निर्णय करण्याचा अधिकार नाही स्थानिक पातळीवर. आम्हाला वरिष्ठांनी, आमच्या प्रदेशाध्यक्षांनी सन्माननीय रवींद्र चव्हाण यांनी सूचना दिल्या तर आम्ही त्या बाबतीतला विचार करू शकतो.
साहेब,
पण आता त्यांनी सांगितलं की महायुतीमध्ये लढायचं आहे, शिवसेनेला लढायचं असेल तर त्यांच्या नेत्यांनी कदाचित त्यांना सूचना दिल्या असतील.
त्यांच्याकडनं सांगितलं गेलं की 15 जिल्हा परिषद आणि शहापूरमधील जे 30 पंचायत समिती आहे, 100 ते 100% आम्ही निवडून आणू.
बरोबर आहे. आता प्रत्येकाला आपल्या आपल्या ताकदीचा अंदाज असतो, त्यांच्या ताकदीला मला चॅलेंज करण्याचा काय अधिकार नाही. बरोबर. कदाचित येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अशी भाषणं ऐकायला मिळतील. आता आघाडीकडे 3 पक्ष आहेत, महायुतीकडे 3 पक्ष आहेत आणि सगळ्यांनी जर 45 जागा निवडून आणल्या तर किती जागा होतील बघा.
पण त्यांच्याकडनं असं दावा केलाय की जो पंचायत समिती आणि जिल्हा परिषद फक्त सेनेचाच भगवा झेंडा फडकेल.
आपण ठाणे.
आता त्यांनी काय बोलायचं त्यांचा प्रश्न आहे, त्यांना विचारलं पाहिजे. याचं गणित सांगा, कशा निवडून येतील त्या सांगा.
सर, आपलं
एकत्र शिवसेना असताना 14 पैकी 10 जागा निवडून आल्या होत्या, 9 एकत्र शिवसेना असताना. तर शिवसेना विभागलेली आहे. बरं, दुसरा मुद्दा असा आहे की त्यावेळेला पांडुरंग बरोरा यांच्या पाठीशी आर्थिक पाठबळ नसतानाही त्यांनी 5 जागा निवडून आणल्या होत्या. आज ते आमच्या सोबत आहेत. भारतीय जनता पार्टी मोठ्या संख्येने शहापूर तालुक्यामध्ये आहे. आम्हाला कोण काय बोलतो याच्याबद्दल काही त्याच्यावर वाच्यता करण्याची गरज नाही. आम्ही आमच्या ताकदीवर शहापूरमध्ये सायजेबल जी शहापूर तालुक्याला दिसेल अशा पद्धतीचे भारतीय जनता पक्षाची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती 100% निवडून येतील.
येणाऱ्या काळातल्या ज्या निवडणुका आहेत याकडे आपण एक महायुती आणि एकला चलो ह्या दोघी भूमिकेमधून कसं बघताय?
शेवटी बघा, कुठला निर्णय कसा करायचा हा महायुतीमध्ये असलेल्या तिन्ही घटक पक्षांवर अवलंबून आहे. एकच भारतीय जनता पार्टी याच्या बाबतीतला निर्णय घेऊ शकत नाही.
आता मला असं दिसतंय तुमच्या प्रश्नांवरून की त्यांनी त्यांचा निर्णय घेतलेला दिसतो, बरोबर? आणि इथले काही नेते आहेत त्यांना काही बोलण्याचा अधिकार आहे त्या पक्षातल्या, बरोबर?
आपण
त्याच्यावर मी काय भाष्य करू शकत
शहापूरमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पुढाकार घेऊन आपण युतीमधून लढण्याचा आपण प्रयत्न कराल का?
नाही. मला मी सांगितलं तो अधिकार मला नाही. मी भारतीय जनता पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता आहे. आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाण साहेब हे जो निर्णय करतील, हे जे सूचना देतील त्याच्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी चालेल.
शहापूर तालुक्यातलं एकंदरीत वातावरण आणि आजचा मेळावा बघून काय वाटतं तुम्हाला, कसं असेल महायुती?
शहापूरचं वातावरण आधीही 2017ला सुद्धा भारतीय जनता पक्षाला पोषक होता, नव्हता असं नाही. आतून काय ऍडजस्टमेंट झाल्या म्हणून आमच्या 6 सीट पडल्या, कमी मताने पडल्या, 100च्या आत मताने पडल्या, काही तडजोडी केल्या गेल्या. म्हणजे राष्ट्रवादीने शिवसेनेला मतदान दिलं, कोणी दुसऱ्या पक्षाने दुसऱ्याला दिलं, अशा पद्धतीचं वातावरण खराब केलं. काही आमचे सहकारी या ठिकाणी प्रचारासाठी आले होते, जे आमदार होते त्यांनाही वेगळ्या पद्धतीची दूषणं लावली गेली. भारतीय जनता पक्षाच्या बद्दलचं मत भ्रमित केलं गेलं, म्हणून आम्हाला अपयश आलं. आमची ताकद नव्हती असं नाही, ताकद तेव्हाही होती, आता अजून वाढलेली आहे. त्याच्यामुळे आजचा मेळावा हा तर याच्याकडे बघून काही वक्तव्य मी करावं अशा प्रकारची परिस्थिती भारतीय जनता पक्षाची नाही. भारतीय जनता पक्षामध्ये आता कोण आहेत, कशा प्रकारचे कार्यकर्ते आहेत, कुठले कार्यकर्ते आहेत याची पूर्ण माहिती आपल्यालाही आहे. त्यामुळे याच्यावर भाष्य करण्याची गरज काय? जेव्हा येईल घोडा मैदान तेव्हा आपणही बघाल.
साहेब, साधारणतः लोकसभेचा कालावधी 1.5 वर्षापेक्षा जास्ती झाला. नवनिर्वाचित जे खासदार आहेत त्यांच्या विकास कामांच्या संदर्भात काय सांगा?
हे त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही काय विकास केला. मी तर आता सांगितलं, विकासावर मत मागायचं असेल तर ते भाजपाशिवाय कोणाला अधिकार नाही. आम्ही शहरात सुद्धा 65 कोटी दिले. ही जी मी कामं नावं घेतली, तुम्ही सगळे साक्षीदार आहात. तुमच्याकडे किती वर्षापासूनची मागणी होती, कोणी करू शकला की ना करू शकला का? आम्हीच केली भारतीय जनता पक्ष. मग भारतीय जनता पक्षालाच अधिकार आहे विकासावर मत मागण्याचा. आता ह्यांना विकास काय दिसला पाहिजे ना करताना, हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारले पाहिजे. 1.5 वर्षात तुम्ही काय केलं, मी त्याच्यावर कसं भाष्य करणार? आम्ही आमचं सांगणार. कोणी काय नाही केलं, कोणा सकारात्मक दृष्टी वळत जायचं ठरवलं तर आपण आपलं सांगितलं पाहिजे.